मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपल्या आदिवासी समाजाचे जे नागरिक आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि त्यांच्या फायद्याची अपडेट आहे, कारण की आपले पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांनी पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पी एम जनमन अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना जी ग्रामीण भागासाठी राबवली जाते तिच्या एक लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता हा जारी केलेला आहे. मग मित्रांनो, आपल्या आदिवासी बांधवांना हे माहिती असणे अत्यंत गरजेचं आहे की जी पी एम जनमन जे अभियान आहे, जी योजना आहे ती नेमकी काय आहे आणि ती कशासाठी केंद्र शासनाने हे अभियान सुरू केलेलं आहे. तर पहा मित्रांनो, देशातील आदिवासी समाजासाठी विशेषतः असुरक्षित आदिवासी गटाच्या कल्याणासाठी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांनी पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी आदिवासी गौरव दिनाच्या निमित्ताने पी एम जनमन अभियान हे सुरू केले आहे. या योजनेच्या माध्यमातून आदिवासी समाजातील लोकांना उपजीविकेच्या चांगल्या संधींसाठी, मूलभूत सुविधांसाठी आणि विविध त्यांच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा पुरवण्यासाठी हे अभियान सुरू केलेले आहे. त्यामागचा त्याचा हा उद्दिष्ट आहे. आता मित्रांनो, ही जी योजना आहे ती खास आदिवासींच्या कल्याणासाठी तयार करण्यात आलेली आहे, ज्यासाठी पंतप्रधानांनी चोवीस हजार कोटी रुपयांच्या बजेटमध्ये ही योजना सुरू केलेली आहे. सरकारने अशा पंच्याहत्तर आदिवासी समुदायांची आणि लाखोंची लोकसंख्या असलेल्या आदिम जमातींची ओळख पटवली आहे, जी देशातील बावीस हजारांहून अधिक गावांमध्ये राहते. जे अत्यंत मागासलेले आहेत त्यांची संख्या लाखोंच्या घरात आहे. मग मित्रांनो, या मोहिमेसाठी केंद्र सरकार चोवीस हजार कोटी रुपये खर्च करणार आहे. दुर्लक्षित आदिवासी समूहातील कुटुंबे आणि लोकवस्त्यांना सुरक्षित घरे, शुद्ध पिण्याचे पाणी, स्वच्छता, शिक्षण, आरोग्य आणि पोषण, वीज, रस्ते आणि दूरसंचार यासारख्या मूलभूत सुविधा आणि शाश्वत उपजीविकेच्या संधी प्रदान करून या घटकांच्या सामाजिक त्याचप्रमाणे आर्थिक परिस्थितीमध्ये सुधार घडवून आणणे हे या अभियानाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, मी पंतप्रधान जनमन अभियानासंदर्भातली एक बेसिक आणि थोडक्यात इन्फॉर्मेशन या व्हिडिओद्वारे देण्याचा तुम्हाला प्रयत्न केला.
आणि निश्चितच तुम्हाला या छोट्याशा इन्फॉर्मेशनमधूनही हे लक्षात आलं असेल की पंतप्रधान जनमन अभियान जे केंद्र शासनाने सुरू केलेले आहे ते किती महत्त्वाचं आहे आपल्या आदिवासी समाजाच्या नागरिकांसाठी. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.